बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जयंत पाटील साहेब, खरं म्हटलं तर मला खूप मोठा कार्यक्रम घ्यायचा होता, दाखवायचा होता शक्ती प्रदर्शन, हे पण हे मला प्रकृतीने साथ दिला नाही. पण हे 2 दिवसाच्या याच्यामध्ये हे सर्व जे गर्दी इथे आलेली आहे याच्या पट्ट दुप्पट चौपट गर्दी मी आणू शकते, माझ्याकडे इतकं पॉवर आहे. इथे भरपूर महिला आणि शेतकरी बांधव आलेले आहे. त्यांची जे समस्या आहे त्याच्या समस्येवर कोण बोलणार आहे? आदिवासीची समस्या आहे त्यांच्यावर कोण विषय काढणार आहे? आमचे मंत्री साहेब काय त्यांना फुरसत नाही आहे, फक्त ते येतात आणि निघून जातात. असाच त्यांचा कार्यक्रम आधीपासून पण चालत होता. त्याच्यामुळे त्यांनी मला या विधानसभा क्षेत्रामध्ये घर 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 फिरवला आणि त्याच्या मोबदला काय मिळाला? गाजर. जे बीजेपी सरकार गाजर दाखवत आहे तसं गाजर मला पण दाखवता आला. आणि तुम्ही पण लोक आणि युवक मंडळी तुम्हाला पण ते गाजर दाखवत आहे. सुरजागड आणि जे आता झालं ना वडलापेठमध्ये इस्पात सुरजागडचं जे उद्घाटन झालं ते तुम्हा सर्व जे युवक मंडळीला एक गाजरच आहे, लालच, जे तुम्ही सर्व त्याच्याकडे दिशाभूल झालेलं आहे. मला सांगायचं आहे की काय ते कंपनी, कोणाची कंपनी, कोण आहे त्याचे डायरेक्टर, हे सर्व माहीत आहे का? नुसतं बोलवले, उपमुख्यमंत्री साहेबांना बोलवले आणि उद्घाटन करून सांगून दिले की मी इतके लोकांना रोजगार देणार आहे. खरोखरच रोजगार देणार आहात? रोजगार द्यायचे असता तर सुरजागडमध्ये दिला असता, का दिले नाही मग? आमचे युवक मंडळीला का दिले नाही रोजगार? ठीक आहे, त्यांना काही येत नसेल तर IT तिथे शिक्षण द्यायला पाहिजे होतं, ते शिक्षणच्या माध्यमाने त्यांना तिथे रोजगार द्यायला पाहिजे होतं. काय आपले मुलं काय फक्त तुम्ही सांगा का काठी घेऊन उभं राहायला आहे? सांगा बरं, आपले मुलं काठी घेऊन उभं राहायला आहे का? हो की नाही म्हणा?
आणि त्याच्यामध्ये पण जे त्यांना हे मिळत होता 15,000, तर 15,000चा तर सरळ सरळ कधी कधी एक हप्ता काम करतात तर 4,000 देतात, तर 5,000, हे सर्व काय लागलेलं आहे. 10 लोकांना लावणार, परत काढणार, असे इतके किती समस्या आहेत त्या लोकांचे. तिथे ते फक्त रस्त्याच्या काठी घेऊन उभे राहतात, त्यांच्या आरोग्यावर काय हे होत आहे, काय परिणाम होत आहे, याच्याकडे कोण लक्ष देत आहे? कोणी त्यांना विचारत नाहीये. आपले मुलं याच्यासाठीच आहे का, इतकं शिकून पण काठी घेऊन उभा राहिला. आणि आता त्याच्यानंतर इतका मोठा भव्य वडलापेठमध्ये उद्घाटन समारंभ केलं आणि त्याचे डायरेक्टर लोक एक इंदोरचे चोर लोक जे चिटफंड कंपनीमध्ये चोरी घोटाळा केलेले आहे त्या लोकांवर आरोप आहे, असे लोकांना तुम्ही डायरेक्टर करता का? आणि हे सगळं विचारणारा कोण? असं मी विचारली तर आमच्यावर आरोप, आम्ही काही लोकांच्या समस्या विचारायच्याच नाही. आम्ही नाही विचारणार तर कोण विचारणार आहे सांगा बरं? आपले लोकांचे, आपले मुलांची समस्या, आपले लोकांची समस्या, आम्ही काय चूक केली का हे सर्व विचारून? तुम्ही सांगा बरं, चूक केली? अशी चूक केली असेल तर मी वारंवार अशी तुमच्यासाठी चूक करत राहणार आहे आणि आवाज उठवत राहणार आहे तुमच्यासाठी. आता माझा जात काढत आहे की गैर आदिवासी आहे, हे आहे, ते आहे. जेव्हा जिल्हा परिषदमध्ये बसवलं ST तर तेव्हा माझा जात होता का? विचारले का काय? तेव्हा का नाही माझ्या जातपात आलं? आता लोकांना ते दिशाभूल करत आहे आमचे एटापेली भामरागडच्या लोकांना. मग जेव्हा तुम्हाला एक आदिवासी पुरस्कार एक सरदार डॉक्टरला देता येते, ते गैर आदिवासीला तुम्ही आदिवासी पुरस्कार देता, तर आमचे ऋषीभाऊ पोटे काय आदिवासी लोकांसाठी काम केले नाही का सांगा बरं? हा, काय बरोबर आहे का नाही माझा प्रश्न? काय केलं ते त्याला आदिवासी पुरस्कार सन्मान केलं, कोण दिलं हे? हिंमत असेल तर ते पुरस्कार इथे वापस आणून दे. ते पुरस्कार आमच्या आदिवासी बांधवाचा आहे, नावाचा आहे. तुम्हाला काही अधिकार नाही त्या पुरस्कार घेण्याच्या. तिथे डॉक्टर कन्ना मडावी साहेब आहे, असे लोक जे काम करत आहे, ऋषीभाऊ पोटे जे विद्यार्थी आपल्या आदिवासी विद्यार्थी मुलांसाठी जे तेव्हापासून काम करत आहे, तर आता जिल्हा परिषद ग्रामपंचायतमध्ये असे लोकांची सेवा करून राहिले, असे लोकांना तुम्ही द्या ना पुरस्कार. आणि तुम्हा लोकांना काही अधिकार नाही माझा जात काढायचं, बरोबर की नाही?
हे सर्व जे आहे, तुमची जे मागणी आम्ही त्यांच्या समोर मांडलं तर त्या लोकांना चुकीचं वाटलं की भाग्यश्री ताई बोलते. आणि हे जे सुरजागडवाले जे बसलेले आहे ना इथे, त्या सुरजागडवाले लोकांना माझा चॅलेंज आहे, गाठ माझ्याशी आहे. माझे मुलांना, माझे महिलांना तकलीफ दिला तर गाठ माझ्याशी आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. तुमच्याकडे दम असेल तर आमच्या मुलांना 30-30 हजार पगार द्या. आहे ना भरपूर पैसा, ते पैसा इकडे तिकडे जे अफाट पैसा आहे ते आमचे जनतामध्ये, ते जनताचे लोकांना, मुलांना खर्च करून दाखवा. नाही होत असेल, हे सगळं नाही होत असेल तर आम्हाला सांगा, मग आम्ही तिथे येऊ, तुम्हाला सांगू काय असते पावर. हे सगळं भीती आहे. मला सांगायचं भरपूर आहे, आपल्या जिल्ह्याची समस्या आपल्या मांडायला भरपूर आहे. आपलं काय समस्या आहे इथे? आपल्या आदिवासी लोकांना जे पट्टे मिळत आहे तर गैर आदिवासी लोकांना का मिळू नये? का मिळू नये गैर आदिवासी लोकांना? आज अमोल खासदार साहेब इथे आले असते तर मला त्यांना सांगायचं होतं, पण ते नाही आले तरी जयंत पाटील साहेब मला आपल्याला सांगायचं आहे की जे गैर आदिवासी लोकांचा जे 3 पिढीचा अट आहे ते शिथिल करून 2 पिढीमध्ये केलं तर जसं आदिवासी लोकांना पट्टे मिळत आहे तर गैर आदिवासी लोकांना पण मिळणार. हे विषय आपण वर दिल्लीला धरून ठेवला, कारण आता आपल्याकडे 8-8 खासदार आहे. सर्वजणांनी मिळून हे विषय मांडलं तर नक्कीच ते विषयाचं निवारण होईल. आणि जसं आदिवासी आपले लोकांना जे पट्टे मिळत आहे तर तसेच गैर आदिवासी लोकांना पण मिळणार आहे. आणि आपल्याकडे जे निधी येते, आपला जे आदिवासी बहुल भाग आहे याच्यात इतकं भरपूर निधी येते आपल्या शासनकडून. आणि याच्यासाठी जे निधीचं आहे पाठपुरावा, जेव्हा आपले शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते तर आदिवासी लोकांसाठी 9% निधी आपल्या जनतेसाठी ठेवलेले आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.